संतोष देशमुख हत्या प्रकरणातील संशयित आरोपींना पाठीशी घालण्यात येणार नाही असं अजित पवार यांनी म्हटलंय. त्यामुळं धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याबाबत आज बोलावलेल्या बैठकीमध्ये कोणताही ठोस निर्णय झाला नाही, यावर धनंजय देशमुख यांनी प्रतिक्रिया दिली आहे. आम्हाला न्याय हवाय, त्यामुळं तपासामध्ये अडचणी आल्या तर जबाबदारी सरकारची असेल असं देखील धनंजय देशमुख यांनी यावेळी म्हटलं आहे.
धनंजय दादा, मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर अजित पवारांनी सांगितलेलं आहे की संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये तीन प्रकारच्या चौकशी सुरू आहे. या चौकशीमध्ये जो कोणी दोषी आढळेल त्यावर आम्ही कारवाई करू. त्यामुळं सध्या आपण जर पाहिलं तर धनंजय मुंडे यांचा राजीनामा डायरेक्टली नाही पण इनडायरेक्टली घेण्यास त्यांनी नकार दिलेला आहे.
माझं स्पष्ट मत आहे, माझ्या भावाच्या न्यायासाठी मी आणि समाज, गाव, सर्व लोकप्रतिनिधी, विविध संघटना आणि सर्व स्तरातील लोक हे न्यायाच्या भूमिकेत आहेत आणि मुख्यमंत्री साहेबांनी दिलेला शब्द आहे त्यावर आमचं कुटुंबीय, गाव, समाज म्हणजे अस्वस्थ आहे की मुख्यमंत्री साहेब आपल्याला न्याय देणार, हे शासन आपल्याला न्याय देणार. जरी यंत्रणा सगळ्या राबवलेल्या असल्या तरी त्यांना इनडायरेक्टली जर काही अडचणी आल्या तर त्याची जिम्मेदारी ही घेतली पाहिजे. या भूमिकेत मी आहे आणि मला न्याय पाहिजे. न्याय मागत असताना ज्या काही अडचणी आहेत त्या अडचणी दूर करण्याचं काम हे प्रशासनाचं आहे आणि माझी तशी मागणी आहे.
त्यामुळे धनंजय मुंडे जर मंत्रिपदावर कायम राहिले तर काही अडचण येऊ शकतात का तपासात?
आल्या तर त्याच्या सर्वस्वी जिम्मेदार हे प्रशासन असेल.
मला सांगा, अंजली दमानिया मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना भेटलेले आहेत आणि अजितदादा असे देखील सांगितले की त्या येऊन दोन्ही दोघांनाही भेटल्या, मात्र दोघांचे एकच मत आहे की जोपर्यंत आरोप सिद्ध होत नाही तोपर्यंत एखाद्यावर बळजबरीने कारवाई करणं हे देखील योग्य नाही.
याच्यातले जे आरोपी आहेत ते सुद्धा आम्ही म्हणजे जे खुनातले आरोपी आहेत ते देखील असंच म्हणत होते की आमच्यावर काही गुन्हा नाही, आम्ही काही केलेलं नाही, पण आज ते सगळ्या गुन्ह्यामध्ये आहेत. म्हणजे माझी विनंती आहे की ज्या गोष्टीने या हत्या प्रकरणात तपासाला अडचण येईल अशा सगळ्या गोष्टीची काळजी या सरकारनं अगोदरच घेतली पाहिजे, जेणेकरून अडचण आल्यानंतर पुन्हा सोडवण्यापेक्षा अडचण येण्याच्या अगोदरच अडचण न निर्माण होण्यासाठी प्रयत्न करावे.
अशा जर अडचणी येत राहिल्या तर तुम्हाला वाटतं का संतोष देशमुख प्रकरणामध्ये न्याय मिळेल?
न्याय घेण्यासाठीच आम्ही आहोत आणि त्यांना शब्द दिलेला आहे, ते शब्द पाळतील तशा दृष्टिकोनातून ज्या यंत्रणा राबवलेल्या आहेत त्या काम करतायत. पण जर इथं आम्हाला काही चुकीचं झालं आमच्यासोबत तर मग आमचं पाऊल पुढचं काय असणार आहे हे आम्ही वेळोवेळी सांगू.